बाजारात दीपावलीनिमित्त विविध पणत्या दाखल झाल्या असून ग्राहकांची पसंती मात्र मातीच्याच पणत्यांना मिळत असल्याची माहिती विक्रेत्यांनी दिली आहे.
दिवाळी म्हणजे प्रकाशाचा सण, अंधारावर उजेडाचा विजय साजरा करण्याचा दिवस. वैभव संपन्नता, समृद्धी, शुद्धता आणि सकारात्मकतेचे प्रतीक होय. दीपावलीत चार ते पाच दिवस या दिव्यांची माला संपूर्ण घराला उजळून टाकते. त्या प्रकाशात लक्ष्मीपूजन केले जाते. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी दिवे लावल्याने लक्ष्मी देवी प्रत्यक्ष घरात प्रवेश करते, अशी शिकवण आपली परंपरा आणि शास्त्र सांगते. याच पार्श्वभूमीवर बाजारात आलेल्या मातीच्या छोट्या पणत्यांपासून मोठ्या पणत्यांचे सर्व प्रकार जाणून घेण्यासाठी आणि रसिकांसाठी माहिती म्हणून बी आर न्यूजने विक्रेत्यांशी थेट संवाद साधला आहे.
दिवाळी जवळ आली आहे. दीपावलीची खरी मजा ही दीपउत्सवात असते. यंदा बाजारामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे दिवे, पणत्या आलेल्या आहेत. चला तर मग एक नजर टाकूया दिव्यांवर. नमस्कार, तुमचं नाव काय सांगा?
माझं नाव विकास शरणबसप्पा कुंभार.
अ, यावर्षी बाजारामध्ये कोणकोणत्या प्रकारचे दिवे आलेले आहेत?
पाच दिवे आले आहे, सात दिवा आले आहेत, अकरा दिव्यामध्ये आले आहे. मग नारळ पंती आहेत, मग तुळशी वृंदावन प्र प्रकारचे पंते आहेत. वेगवेगळ्या डिझाईनचे एक तीस चाळीस नमुन्याचे पंते आपल्याकडे उपलब्ध आहेत.
अ, दादा, मार्केटमध्ये इलेक्ट्रिकल पणत्या उपलब्ध असताना मातीच्या पणत्यांना खूप महत्त्व दिलं जातं का?
हो मॅडम, मातीच्याच पंतीला ब महत्त्व जास्तीत जास्त दिलं जातं.
गेल्या वर्षी पणत्यांची काय किंमत होती, यावर्षी पणत्यांची काय किंमत आहे? महाग आहे की स्वस्त आहे?
यावर्षी पंत्यांचे रेट थोडंसं महागच आहे. गेल्या वर्षी पन्नास रुपये डझन असे होते, यावर्षी साठ रुपये सत्तर रुपये डझन चालू आहे.
कितीही महाग असलं तरी उत्सवापुढं सर्व काही माफ. चला तर मग दीप घेऊया आणि दिवाळी साजरी करूया.